काहीजणांनी फक्त अहंकारापोटी राज्यात सुरू असलेली असंख्य विकास कामं बंद पाडली. मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार तसंच पायाभूत सुविधा विकास प्रकल्पांचा त्यात समावेश होता. त्यामुळे राज्याचे मोठे नुकसान झाले. महायुतीचे सरकार येताच मात्र त्या कामांना धडाक्यानं सुरुवात करण्यात आली, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. ते हातकणंगले इथं शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारात बोलत होते.
आपण काम करतोय. आज आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी जर पाहिले अडीच वर्ष, तर अडीच वर्ष काय परिस्थिती होती? सगळं ठप्प होतं, सगळं बंद होतं, एक निगेटिव्हिटी होती. काही क-, सगळं जे होतं अहंकारापोटी सगळी कामं बंद करली केली होती. जे देवेंद्रजींच्या काळात जलयुक्त शिवार योजना असेल, मेट्रोची कामं असेल, सुरू झालेली बंद पाडली. आज अनेक योजना पाणी पुरवठ्याच्या बंद बासनात गुंडाळून ठेवल्या. सर्व सण उत्सव सगळे बंद होते, पण आपलं सरकार आल्यानंतर सर्व बंद्या हुकूम आपण उठवले आणि स-, सगळे जनता, महाराष्ट्रातली जनता मोकळा श्वास घेऊ लागली. आपापले सण उत्सव परंपरा या ठिकाणी मोठ्या जोशात जल्लोषात साजरी करू लागली. शेवटी ती आपली परंपरा आहे आणि म्हणून.
लोकसभा निवडणूक जवळ आली आहे. ही निवडणूक कोण्या उमेदवाराची निवडणूक नाही. देशाला ज्यांनी मागं नेलं त्यांना चारी मुंड्या चीत करण्याची ही निवडणूक आहे. पन्नास साठ वर्ष देशाची प्रगती थांबवून अधोगतीकडे नेण्याचं काम काही लोकांनी केलं. मात्र आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरात देशाचा लौकिक वाढवलाय. म्हणूनच आज भारत बोलतो आणि जग ऐकते ही स्थिती पूर्वी कधीही नव्हती, असं शिंदे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासाठी अवघे जीवन समर्पित केले आहे. त्यांच्या कामामुळेच आज जगभरातील नेते मोदींचा सन्मान करतात. देशाचा विकास हेच मोदींचं ध्येय आहे. त्यासाठी त्यांची अविश्रांत मेहनत सुरू आहे. ज्या ब्रिटिशांनी भारतावर दीडशे वर्ष राज्य केले त्याच ब्रिटिशांना आज आपण मागे टाकले, ही अभिमानास्पद गोष्ट आहे, असं शिंदे यांनी सांगितलं. मोदींच्या नेतृत्वात आज देशाची महासत्तेच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. कोविडच्या काळात त्यांचे प्रत्यंतर आले. मोदींच्या नेतृत्वात भारतातील कोट्यावधी जनतेला लस देण्याबरोबरच जगभरात आपण लस देऊ शकलो, ही कौतुकाची गोष्ट आहे. देशाला पुढे नेण्यासाठी पंतप्रधानांनी केलेलं काम आपण जनतेपर्यंत पोहोचवलं पाहिजे, असं प्रतिपादन शिंदे यांनी केलं. महायुती सरकार येण्याच्या आधी काय परिस्थिती होती? सगळं ठप्प होतं. संपूर्ण राज्यात एक नकारात्मकतेची भावना होती. काहीजणांनी अहंकारापोटी अनेक विकास कामं बंद पाडली. आमचं सरकार आल्यानंतर ही सगळी कामं, सण उत्सव आम्ही धडाक्यानं सुरू केले, असं शिंदे यांनी आवर्जून नमूद केलं.